आज 8 जुलै दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. भारतीय हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार आज दुपारनंतर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पाहूया जिल्हानिहाय हवामानाचा सविस्तर अंदाज. कोकणात सक्रिय मान्सूनमुळे दुपारनंतर पावसाचा जोर वाढेल. किनारपट्टीच्या भागात पूर आणि भूस्खलनाचा धोका आहेच. पालघर जिल्ह्यात दुपारनंतर अतिमुसळधार पाऊस, वादळी वारे आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता. ठाणे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. मुंबई मध्यम ते मुसळधार पाऊस, विशेषतः उपनगरात जोर वाढेल. रायगड अतिमुसळधार पाऊस, रत्नागिरी अतिमुसळधार पाऊस, सिंधुदुर्ग अतिमुसळधार पाऊस. पश्चिम महाराष्ट्र घाटमाथ्यावर आणि सखल भागात दुपारनंतर पावसाचा जोर वाढेल. पुणे घाटमाथ्यावर लोणावळा, खंडाळा भागात अतिमुसळधार, शहरात मुसळधार पाऊस. सातारा घाटमाथ्यावर महाबळेश्वर अतिमुसळधार, सखल भागात मुसळधार. सांगली मध्यम ते मुसळधार, कोल्हापूर घाटमाथ्यावर अतिमुसळधार, सखल भागात मुसळधार. सोलापूर हलका ते मध्यम पाऊस, ढगाळ वातावरण. नाशिक घाटमाथ्यावर इगतपुरी मुसळधार, सखल भागात हलका ते मध्यम. अहिल्यानगर हलका ते मध्यम. धुळे, जळगाव, नंदुरबार हलका पाऊस, ढगाळ वातावरण. मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगर हलका ते मध्यम, मेघगर्जना अपेक्षित. जालना, बीड, परभणी, हिंगोली हलका पाऊस. लातूर, धाराशिव, नांदेड मध्यम पाऊस. विदर्भात मुसळधार पावसाचा अंदाज. नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली मध्यम ते मुसळधार पाऊस, मेघगर्जना आणि वादळी वारे वाहू शकतात. गोंदिया, वर्धा, यवतमाळ मध्यम पाऊस. अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा हलका पाऊस.